अचलपूरच्या सहकार क्षेत्राची एक महत्वपूर्ण बातमी येत आहे की माजी बांधकाम सभापती राहिलेल्या ज्या ज्योत्स्नाताई सुभाषराव पवित्रकार पाटील, सुभाषराव पाटील आज या ठिकाणी नवनीत राणा याच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहेत. त्याच्या आमदारांनी स्थानिक बोलताना सांगितले की भावेश शेठ अग्रवाल हे भारतीय जनता पार्टी यावेळेस स्वागत करणार आहेत. सहकार क्षेत्रात महत्वपूर्ण असणाऱ्या ह्या दोन व्यक्ती सध्या इकडे आल्याच्यानं भारतीय जनता पार्टी आता सहकार क्षेत्रात लक्ष देणार काय हा सर्वात मोठा प्रश्न आहे. याशिवाय लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होतात, त्याच्यात याची काय महत्वपूर्ण भूमिका राहते हे माहित होईल. पण तत्पूर्वी प्रवीण तायडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं या ठिकाणी माजी खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे आणि त्यानं दोन म्हणजे एक सुभाष पाटील सारखे व्यक्तिमत्व भारतीय जनता पार्टीत आणून या ठिकाणी एक नवीन पत्ता खेळला इतकं मात्र नक्की. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल सहकारातले एक मोठं व्यक्तिमत्व अचलपूर तालुक्यातले सुभाष पाटील चित्रकार हे आज भारतीय जनता पार्टीत ज्या हिंदू शेरणी नवनीत राणा तसेच मेळघाटचे आमदार केवळरामजी काळे आणि स्थानिक आमदार प्रवीण तायडे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी प्रवेश करताना तुम्हाला हे दिसत आहे. आणि हे सर्व येणाऱ्या जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी महत्वपूर्ण राजकीय घडामोडी आहे असं सध्या तरी वाटून राहिलं. आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत, त्या अनुषंगाने त्याचा हा प्रवेश महत्वपूर्ण बाब ठरणार आहे. घेऊनच घ्या. नवनीत राणा यांच्या हस्ते सुभाष पाटील चित्रकार याचं भारतीय जनता पार्टीत स्वागत होत आहे. सर्व स्थानिक भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, प्रवीणजी तायडे आहेत, केवलरामजी काळे आहेत, याशिवाय अतुल भाऊ वाघ हे सर्व डॉक्टर राम ठाकरे साहेब या ठिकाणी, त्यानंतर प्रतापदादा अभ्यंकर, याशिवाय प्रमोद भाऊ कोरडे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपल्या भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचं
याशिवाय भाजपचे ज्येष्ठ नेते अशोकराव बनसोड या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपल्या नेत्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या भगिनी त्यांना आम्ही मनापासून नेत्या म्हणतो, त्या नवनीताई राणा आणि दोनदा उद्घाटन हुकलं, संख्या एवढी झाली फक्त पालकमंत्री झाले. दोनदा उद्घाटन हुकलं. आवाज येतोय? नाही का? ठीक आहे, चाला पडेल.
तर दोनदा सन्माननीय पालकमंत्र्यांचा दौरा परंतु आता वॉटरप्रूफ टेंडर टाकला होता, होत्या. तर मी म्हटलं मग आपण सगळे उपस्थित होतो, नवीन आजच सर निखळ होत असते, त्याच्यामुळे ते जमत नाही. आणि याचं उद्घाटन दृश्य झालं आपल्या समक्ष. दुसरी गोष्ट, या उद्घाटन प्रसंगी उपस्थित भाऊ नवनीत राणा, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक काका अशोकराव काका बनसोड, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असले प्रमोद दादा कुर्ले, आमचे बंधू, त्यानंतर या मेळघाट मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भैया काळे, त्यानंतर प्रतापदादा आमचे ज्येष्ठ जिल्हा परिषदचे सदस्य, या जिल्ह्यात त्यांचं जे तीन तीनदा निवडून येण्याचं विक्रम 4-5 जणांच्या नावावर आहे, ते पण त्यांचं समाविष्ट आहे. तसेच प्रतापदादा नेहमी मार्गदर्शन ते आहे आहे आले आले आले. आणि डॉक्टर रामजी ठाकरे, आपले एज्युकेशन डायरेक्टर तुलसी वाघ, ढेपे, कुंदनभाऊ यादव, आमचे छायाराव मामा काठोडे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक, त्याच्यानंतर रितेश भाऊ नवले, विशाल भाऊ काकड, रवींद्र भाऊ गवई, उपेशजी बदले आणि शंकरजी मालखेडे तालुकाध्यक्ष ग्रामीणचे, सचिनजी कडू, अतुलभाऊ गोळे, त्यानंतर असंख्य पदाधिकारी, नंदुरबारचे मुरलीभाऊ काकोडे जे उपाध्यक्ष जिल्ह्याचे, त्यानंतर रमेशजी तायवाडे, हर्षलजी धुळे, हे सर्व पदाधिकारी आणि प्रदीप काका चित्रकार आमचे मार्गदर्शक आमदारचे, त्यानंतर इथं उपस्थित सर्व मान्यवर, या परिसरातील काकी, बंधू आणि भगिनींनो, भगिनींनो आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व मान्यवर.